आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी शासन निर्णयांचा धडाका, रात्री उशिरापर्यंत मंत्रालयात काम सुरू, 290 शासन निर्णय जारी. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सोमवार दिनांक 31 मार्च रोजी शासनाच्या वतीने विविध निर्णयांचा धडाका लगावल्याचं बघायला मिळत आहे आणि यात विविध विभागांचे 290 पेक्षा अधिक शासन निर्णय काढण्यात आले आहेत. वित्त विभागाने 15 फेब्रुवारीनंतर नव्या खर्चाच्या प्रस्तावांना मंजुरी देणार नाही असा शासन निर्णय काढला होता. आर्थिक वर्षाचा निधी घेतला नाही तर तो परत जात असल्याने मंत्रालयात सुट्टीच्या दिवशी शासन निर्णय काढण्यात आला असल्याची बाब समोर आली आहे. यात प्रामुख्याने आदिवासी घटक कार्यक्रम अनुदान, आश्रमशाळांचे अनुदान, बाह्यस्रोतांद्वारे मनुष्यबळाचा पुरवठा केलेल्यांची देयके, महोत्सवांचे अनुदान, सिंचन प्रकल्पाच्या दुरुस्तीचा निधी, धरणातील गाळ काढलेल्या संस्थांचे अनुदान, क्रीडा संकुलांसाठी निधी, अतिवृष्टीतील नुकसान भरपाई, इमारती बांधकाम अनुदान, संशोधन प्रशिक्षण संस्थांचे अनुदान यासाठी निधी देण्यात आलेला आहे. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत मंत्रालयात काम सुरू होतं. 31 मार्च रोजी शासकीय सुट्टी असताना मंत्रालयात कक्षाधिकारी ते सचिवापर्यंतचे अधिकारी ठाण मांडून होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.